मी काय बोलणार नाही, पण मला वाटतं काय माहिती आहे का, हा विषय जो आहे तो मागच्या वेळेला नवी मुंबईमध्ये ज्यावेळेला हा मोर्चा आला होता त्यावेळेला राज्य शासनाच्या वतीने त्यावेळेला मला वाटतं एकनाथजी शिंदे साहेब होते, त्यांच्याबरोबर एक कमिटी आली होती, त्यांनी आश्वासन दिलं होतं. त्या आश्वासनाची पूर्तता झाली नाही म्हणून हा मोर्चा निघतोय. आणि हा मोर्चा निघत असताना जर त्याची पूर्तता करण्यामध्ये सरकारला विसर पडला असेल तर तो पूर्तता करण्यासाठी त्यांनी पुढाकार घ्यावा. यामध्ये पक्षाचं काही येत नाही. आता महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून मराठ्यांचा मोर्चा आला काय, ओबीसीचा आला काय, कुठला आला, एखाद्याने आम्हाला जर त्या ठिकाणी बाजार समितीला किंवा आम्हाला विनंती केली आहे की आम्हाला इथं थोडीशी सहकार्य करा, तर माणुसकी धर्म वगैरे काय असतो का नाही, त्याला लगेच आपण मग ह्यांनी सपोर्ट केला, ह्या मराठा समाजाच्या लोकांना सपोर्ट केला, ह्या समाजाच्या हे आता दुर्दैव महाराष्ट्रामध्ये आता पक्ष, महाराष्ट्रामध्ये नेते सुद्धा आता जातीवर आता विभागले जाण्याचं राजकारण होते. महाराष्ट्रात सर्वात दुर्दैव आहे.
सर, बीजेपी कडून बोललं जातं की एनसीपीचा सपोर्ट आहे जरांगे यांना, खरोखर आहे?
मग बीजेपीने आणि सगळ्या बाकीच्या त्यांच्या मित्रपक्षांनी सांगावं आमचा सपोर्ट नाही म्हणून, डबल कशाला करतायत ते? म्हणजे पूर्वीची जर भाषणं बघितली की सरकार आल्यानंतर एका कॅबिनेटमध्ये धनगरांना आरक्षण देतो, ओबीसींना आरक्षण देतो आणि मग त्यांच्यावर अन्याय होऊन देणार नाही. मराठ्यांचं आरक्षण आम्ही नाही सांगितलं होतं, तुमच्या विश्वास ठेवून नवी मुंबईमधून ते परत गेले होते ना. आश्वासन तुम्ही दिले, आम्हाला कशाला त्याच्यामध्ये ओढत आहे? निर्णय तुम्ही दिला तर तुम्हीच सांभाळायला पाहिजे. आश्वासन तुम्ही दिली का आम्ही दिली? मग आमचा सपोर्टचा प्रश्न येतोय का? उलट तुम्ही राजकारणासाठी त्या सगळ्यांचा वापर करून घेता असा आमचा आरोप आहे.
मनोज जरांगे यांनी काल अजित पवार आणि एकनाथ शिंदे यांच्या तारीफ केली आणि फडणवीस यांच्यावर टीका केली. तुम्हाला काय वाटतं?
आता हे मुख्यमंत्र्यांनी शोधावं, मी कसं बोलू? मनोज जरांगेंनी जर अशा प्रकारचं जर त्या तारीफ केली असेल तर मुख्यमंत्र्यांनी त्या ठिकाणी त्याचा शोध घ्यावा. मुख्यमंत्र्यांकडे सगळी डिपार्टमेंट आहे आणि त्यांची अंतर्गत डिपार्टमेंटकडून माहिती घ्यावी, नक्की काय चाललंय, काय होतंय ते. हे मी सांगायची गरज नाही.
काही असं पण बोलतात की एकनाथ शिंदेचा पण सपोर्ट आहे जरांगे यांना.
हे आता ते मी कसं सांगू आता? म्हणून तर मी बोललो, मुख्यमंत्र्यांच्याकडं आणि केंद्र सरकारकडं इंटेलिजन्स ब्युरो असतो, अंतर्गत माहिती करणार, गुप्तवार्ता करणारी त्यांची यंत्रणा आहे, त्यांनी घ्यावी, त्यात त्यांना खरं खोटं कळून द्या. नाही, ते मागच्या वेळेला सुद्धा अशा प्रकारचा मोर्चा आला होता, त्यावेळेला प्रशासनाने सहकार्य केले नाही. अशा प्रकारची भूमिका आणि मानसिकता ही सकल मराठा क्रांती मोर्चाच्या लोकांची होती. परंतु ते ज्यावेळेला बाजार समितीमध्ये आले तेव्हा मी अभिमानाने सांगेल, सर्व जाती धर्माचे लोकांनी, व्यापारी, माथाडी सगळ्यांनी पुढाकार घेतला, बाजार समितीने पुढाकार घेतला आणि त्यांच्या सर्व व्यवस्था 3 दिवस मार्केट आम्ही बंद केलं होतं. ते करण्याचं काय राजकारण नव्हतं. महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून आलेल्या लोकांना सहकार्य, मी तुम्हाला खोटं नाही सांगत, त्यावेळेला प्रशासकीय अधिकाऱ्यांनी नंतर आल्यानंतर आमच्या बाजार समितीचं कौतुक केलं की तुम्ही ही यंत्रणा वापरली म्हणून ठीक आहे, आता आम्हाला अडचण निर्माण झाली असती. आजही त्यांना सहकार्य मिळत नाही अशी भूमिका असताना ते बाजार समितीकडे आले. बाजार समितींना त्यांनी मागणी केली, मला भेटले. त्यांना जी अपेक्षा आहे सहकार्याची मागच्यासारखी करण्याच्या बाबतीमधली भूमिका आम्ही घेतलेली आहे. आमच्याकडून जेवढं होईल तेवढं करण्याचा निर्णय घेऊ. मी स्वतः कमिशनर महानगरपालिका त्यानंतर कलेक्टरशी बोलतोय आणि त्यांच्याशी शिष्टमंडळाला भेटा आणि त्यांची काय म्हणणं ऐकून घ्या एवढी त्यांना विनंती करणार आहे. नाही, आज बाजार समितीमध्ये काही बैठकीच्या निमित्ताने आम्ही इथं उपस्थित होतो. त्यावेळेला सकल मराठा समाजाचे प्रतिनिधी, क्रांती मोर्चाचे प्रतिनिधी आता मला भेटून गेलेले आहेत. त्यांचं म्हणणं असं होतं की बाबा मागच्या वेळा आमच्या माथाडींनी, व्यापाऱ्यांनी आणि सगळ्यांनी, बाजार समितीच्या सगळ्या लोकांनी मनापासून आम्हाला मदत केल्यामुळे मागच्या वेळा आपलं त्या पद्धतीने आम्हाला तुम्ही सहकार्य केलं, आता सुद्धा करावं. कारण आता मुंबईला हा जरांगे पाटलांचा ज्यावेळेला मोर्चा येतोय तर ते येत असताना हा मोर्चा पामबीचवरून तसाच नवी मुंबई मार्गे बाहेर जाणार आहे. काही लोक पुढे मागे येत असतात, ते पुढे मागे येत असताना फक्त त्यांना थोडंसं तिथं स्वच्छतागृह आणि हे करण्याचा, बाकी काही व्यवस्था करण्याच्या संदर्भातून त्यांनी मागणी केलेली आहे. मी स्वतः मग त्या बाबतीमध्ये आढावा घेतलेला आणि त्यांना जी अपेक्षा आहे ती मदत करण्याचा बाजार समितीच्या वतीने आम्ही मान्य केलेलं आहे. शेवटी कसं आहे की राज्य सरकार, शासन आणि आमची एक जबाबदारी असते, त्या जबाबदारीतून त्यांना आम्ही मदत करण्याच्या बाबतीमधला निर्णय घेतलेला आहे.